देखो अभी.
मांजर आहे, मांजर वाटतं.
मांजर आहे. चल चल चल, बघूया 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 कोण आहे ते.
नहीं है, नहीं है यार, शेड कैट नहीं है. मैं बोलता है ना, मैं उधर जाके देखता है ना.
मग हा, बघूया बघूया, चल चल बघूया काय आहे ते.
मांजर आहे रे.
अरे मांजर को मेरे को मालूम है ना क्या.
डेंजर विषय आहे, डेंजर विषय आहे, बघूया. डेंजर विषय आहे.
एक है, मैं चलता है ना. अभी इधर रुको.
होय.
वाकडं काय होतं?
दाखव रे, दाखव जरा.
डाल दो.
बॅटरी मार त्याच्यावर.
एक है, डालू?
डाल दे.
ओके.
ओके.
असं पण असलो घरी तरी पण 11:30 वाजता, 11, 11:30, 11, 11:30.
भरपूर भेटले रे.
कारण का माहिती आहे, परवा बुधवार आहे.
घे चार चार एकर आणि एक मम्मी नाही.
घे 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 ना.
हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो रात्रीच्या मासेमारीवर व्हिडिओ आहे. मित्रांनो, कोकणात गरमी खूप वाढली आहे आता दिवसभर, आणि आता मासेमारी करायला आलो आहे आम्ही. थंडी वगैरे नाही, तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you. तर मित्रांनो, अरे दिसतच नाही, दिसत नाही रे, बॅटरी खाली कर ना.
पागलच आहे.
तर मित्रांनो, माझ्याबरोबर विकास आहे, रुपेश आहे, माझ्याबरोबर रुपेश आहे. मित्रांनो, विकासने पहिला मासा पकडलाय. मित्रांनो, हे बघा रात्रीची मासेमारी, हे बघा हे चालले ते मासेमारी करतात बघा.
इकडे हळूच हा. ए हळूच हळू. थांबणार नाही, हळू पाहिजे तर मासा पकडायचा.
मित्रांनो, हे बघा विकास मासेमारीत बिझी झालाय, इकडे रुपेश आहे, मासेमारी चालू आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तो बघ तिथून पण उडाला.
दगडात आहे ना,
तर मित्रांनो, अशी मेहनत आहे. तो बघ, तो लेफ्ट साईडला गेला.
चुकीचं बोलतो
भेटला.
अशी मला तरी.
थांब थांब थांब. भेटला.
घब में गया यार.
मिला,
नहीं मिला, घब में गया.
गबीत गेला.
गया तो गया, मेरा तो छोड़ते.
अरे होता आहे बघा.
ये क्या है? वार्ता म्हणजे काय दिक्कत आहे आधी.
तर मित्रांनो, मेहनत आहे आणि याच्यात पानसाप पण असतात.
मुंडकं नको टाका. तू इकडे का आला भेटायला?
इकडे जरा मार ना ते भाई, इकडे जरा मार, येतो.
इकडे भारी आहे.
बापरे
लेंगा वर करायचा ना.
मित्रांनो, हे बघा, हे अशी मासेमारी चालू आहे. कडक पकडला रे विकास, मासे कडक पकडतोय एक.
म्हणणारा म्हणतात शॉक लावतात.
हम्म?
म्हणणारा म्हणतात शॉक लावतात.
बघूया काय करतो. जया गंड. लोक म्हणतात छोटे छोटे मासे पकडतो आणि म्हणतो बढिया बढिया विकासला. हा बघा, त्यांच्यासाठी खास नाही विकास.
छोटा भेटल्यावर बढिया म्हणायचं असतं.
आणि बढिया भेटल्यावर छोटा म्हणायचं.
काय
लोकांना काय माहिती रे, लोकांना हसायचं तेवढं माहिती आहे.
काही जण बोलून दाखवतात ना, एवढं एवढं पडते आमच्यासाठी मोठे आहेत ना.
बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे साहेब. इथं बोच्याची सालपट आपली जात आहेत. हा, याला म्हणतात बढिया मासा, क्वालिटी. हो हो, गेला नाही, आहे आत पडला, डायरेक्ट वरच्यावर पकडला.
पडला, आत पडला. कोण आहे ना फोटो
चौकशी चौकशी.
इथनं वर नाही, वर नाही, इथं बॅटरी आहे कुठं.
मित्रांनो, एका हातात मोबाईल आहे, मोबाईलवर व्हिडिओ शूटिंग चालली आहे मित्रांनो.
गेला दगडात, दगडात गेला.
गेला. चावली ना मला. सोड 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 त्याला, सोड, लय लहान आहे, सोड सोड.
एक पाय नाही.
तिकडे डायरेक्ट बिळातनच मासं काढायला लागलाय. बघूया भेटला का रे? दाखव.
आता लोकांमध्ये
हा हा, घब आहे.
घबीचा हार घातला. घरी घातल्याशिवाय मासा येत ना.
अरे इकडे दाखवा. अरे बाबू, अरे जोरात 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 जोरात.
कुठला जोरात आहे तू, काय करायला?
थांब थांब, गेलाय, खाली गेलाय.
खाली
अरे खाली गेलाय.
खाली गेलाय पण माझ्या टाटा किती तू खाली चांगला एवढा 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 असा आहे, ह्याच्यात गेला.
थांब थांब, जबरदस्त आहे.
हलवतो शिवाय दगड जरा शिंगी हिने पाय दिले तू.
थांब थांब, हॅलो,
वैत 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 बघ, वैत बघ.
थांबा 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 थांबा.
भेटला. आईच्या गावात कसला आहे रे.
असं वरून टाकून चांगला ताट आहे डोकऱ्या नाही झोप्या. नाही
विमल देईल का?
आणला असता.
जबरदस्त आहे.
परत त्या टायमात उद्या आणतो हा.
आयला, तो मागाचा मोठा होता रे. शट, तो मागाशी भेटला असता ना, मनगटा एवढा होता ना.
तो मळ्या मोठा होता.
सांगितलं तरी पण हा.
एक ऐसा देखो.
काय आहे रे ते?
देखो ना, अभी अभी कम हुआ, अभी देखो. देखने का है?
मग राहू दे ते, हे प्लास्टिक आहे ते.
प्लास्टिक नहीं है.
मग काहीतरी आहे ते.
तो बहुत खतरनाक है आदमी.
काय काय आहे दाखव परत.
तो मैं देखता है ना उधर जाके, मैं जाके देख.
<laughs> मग.
आता बघा परत.
काय?
देखो अभी.
मांजर आहे, मांजर बघ.
मांजर आहे. चल चल चल, बघूया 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 कोण आहे ते.
नहीं है, नहीं है. शेड कैट नहीं है. मैं बोलता है ना, मैं उधर जाके देखता है ना.
मग हा, बघूया बघूया, चल.
मांजर आहे रे.
चल बघूया काय आहे ते.
अरे मांजर को मेरे को मालूम है ना क्या.
डेंजर विषय आहे, डेंजर विषय आहे, बघूया. डेंजर विषय आहे.
एक है, मैं चलता है ना उधर. अभी इधर रुको, मैं देखा है ना.
होय. काय आहे ते?
अभी देखो काय आहे ना, तुम्हाला दाखवू की?
हं, दाखव.
मारा आता तुमचा मोबाईल.
हं, मारलाय हा काय?
मग ह्या लाईटी बघा.
हं, तू आता दिसत नाही काय?
नाही दिसत आहे.
नाही काय? हा हा, बाजूला मला दिसतंय.
लांबून मारू, बाजूला मारू ना बघा.
काय डोळे आहेत ते कसले. जाऊ दे, चल सोडून दे. जाऊ दे, आपण आपलं काम करूया. ते यायला नाही ते आपण आपले मासेमारी करूया.
बॅटरी बॅटरी बघ, फोकस टाक टाक होत्या दगडात.
कसल्या?
अरे व्हायचा फोकस माझा बघ ना. माझ्याकडे मी याला रांड्याच्या पाय दिला. भेटली म्हणजे.
बघूया.
हे का?
दाखव.
काढू वर? वर काढू का?
हा, काढ काढ, बघूया केवढे आहे ते.
हे बघा.
डेंजर आहे, डेंजर डेंजर. विकासने मोठा गेम केला.
टाकू पिशवीत?
टाक.
हं?
भागे का? दिखाव दिखाव. अरे,
हे सरळ राहा ना, सरळ राहा, वाकडं काय होतं?
दाखव रे, दाखव जरा.
डाल दो.
बॅटरी मार त्याच्यावर.
एक आहे. डालू?
डाल दे.
ओके.
ओके.
असं.
हो हो हो.
मला नाही.
बाई पागडं धुवायला लागले. आता निघायचं मित्रांनो. तर मित्रांनो, आलेलो आहे मासेमारी करून. आता बघूया किती मासे भेटले.
नाही, मग मला मासे मोजायचे आहेत पहिले. हा, द्या आणा. पाच मासे दिले का पहिले सांगतो.
आता मासे किती, कोणी कोणी किती किती पकडले विकास.
हो, गिनती करके इधर डालो. नहीं नहीं, गिनती करके इधर डालो. कितना है?
हो.
चार.
तर मोजतो कशा?
किती किती जोरात बोल ना. नाही नाही, आमचं टार्गेट आहे ना ते दोघांचं.
मित्रांनो, आम्हाला आता एवढे मासे मिळाले, हे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ आता इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
पण असलो घरी तरी पण 11:30 वाजता, 11, 11:30, 11, 11:30.
भरपूर भेटले रे.
हे चल रुपेश घ्या यांना, म्हणजे आणि पोरग्याला जरा मासे द्या खाया. तर आपण परत उद्या परवा जाऊया. नाही, उद्या मंगळवार आहे ना, मग उद्या जायला लागेल, कारण का माहिती आहे, परवा बुधवार आहे.
घे चार चार एकर आणि एक.
घे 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 ना.
मग मी नाही घेत, मग आपण नाही ते.